इलेक्शनच्या काळामध्ये तुम्ही शब्द दिला होता कि मी एक ते एक का। एक की पंधराशे रुपये रुपये या अधिवेशनामध्ये करणार आहात कहा राज्यातल्या लाडक्या बहिणींनी मताधिक्य दिल्यानं महायुतीचं सरकार आल्याचं सत्ताधारी सांगतात पण या योजनेची रक्कम एकवीसशे रुपये होणार होती त्याचं काय झालं याचं उत्तर मात्र मिळत नाहीये विरोधकांनी अधिवेशनात हा मुद्दा लावून धरला पण जाहीरनाम्यात दिलेलं आश्वासन पूर्ण करण्याची सध्याच्या घडीला शक्यता नाहीच असं दिसतंय याचं कारण विरोधकांनी वारंवार विचारूनही मंत्री अदिती तटकरे या एकवीसशे रुपयेचा निर्णय मुख्यमंत्री घेतील आणि उपमुख्यमंत्री घेतील असं सांगतायत तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मी असं कधी म्हटलंच नाही असं म्हटलंय नेमकं काय घडलंय का एकवीसशे रुपये मिळणार की नाही विरोधकांच्या या प्रश्नावर सरकारचं काय म्हणणं आहे सगळं पाहूया या व्हिडिओतून राज्यात महायुतीचं सरकार येऊन तीन महिने झाले योजनेचे फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे आता जमा झालेत पण ही रक्कम पंधराशे रुपये इतकीच आहे पण महायुतीनं दिलेल्या आश्वासनानुसार ही रक्कम एकवीसशे रुपये होणं अपेक्षित होतं यावर मवियाच्या आमदारांनी सभागृहात अधिवेशनादरम्यान थेट प्रश्न विचारला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार वरुण सरदेसाई यांनी रुपये देणार की नाही नाही हो किंवा ना उत्तर द्या अशी मागणी सभागृहात केली आमचा पॉइंटेड प्रश्न आहे ज्याचं उत्तर सुद्धा पॉइंटेडच असावं असं आमची अपेक्षा आहे इलेक्शनच्या काळामध्ये तुम्ही शब्द दिला होता तुम्ही विविध ठिकाणी बोलला होता की पंधराशे आम्ही एकवीसशे रुपये आमच्या माता भगिनींना तिथं तुम्ही या योजनेच्या माध्यमातून so, पॉइंटेड उत्तर आम्हाला असावं तुम्ही ते एकवीसशे रुपये या अधिवेशनामध्ये करणार आहात का का करणार नाही असं उत्तर त्या ठिकाणी तुम्ही तिथे द्याव सरकारनी सांगितल्याप्रमाणे महायुतीच्या वचननामात असल्याप्रमाणे मंत्री महोदयांनी कृपया आम्हाला सांगावं की लाडक्या बहीण योजनेचे एकवीसशे रुपये आपण देणार की नाही येस और नो यावर मंत्री अदिती तटकरे यांनी मात्र एकवीसशे रुपयांचा निर्णय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेतील असंच म्हटलंय एकवीसशेच्या संदर्भातलं जो निर्णय आहे महायुतीच्या सरकारने ही महत्वाकांक्षी योजना आणलेली आहे आणि महिलांना पंधराशेचा लाभ वितरित करणारे महायुतीचं सरकार हे एकमेव सरकार आहे त्याच्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये हा जो आनंद आहे हा अशाच पद्धतीने ही योजना राहणार आहे आणि एकवीसशेच्या संदर्भातला योग्य तो निर्णय आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य वेळी घेतील लाडक्या बहिणींची फसवणूक होणार नाही ही दक्षता निश्चितपणाने महायुतीचं सरकार सरकार महिलांची फसवणूक करणार नाही असं जरी अदिती यांनी म्हटलं असलं तरी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची प्रतिक्रिया थोडा विचार करायला लावणारी आहे कारण अजित पवार असं असं म्हणाले की मी कधीही आश्वासन दिलं नव्हतं योग्य वेळ येईल तेव्हा याचा निर्णय घेऊ ऐकूया अजित पवार नेमकं का काय म्हणाले मेरा एक बी स्टेटमेंट निकालो एक बी स्टेटमेंट कि मैने एक बी स्टेटमेंट दिखा दो असेंबली इलेक्शन मे अलग अलग जगह जाके बहुत सारे पब्लिक रैलिया दी थी मैंने वहां मेरे कैंडिडेट के, के प्रचार के लिए मैं खुद गया था लेकिन कभी भी मैंने ये नहीं कहा लेकिन महायुति सरकार ने हमारे सॉरी महायुति वालों ने जो जाहिरनामा दिया था उसमें ये था ये सही है उसके बारे में हम सोचकर आगे जा रहे हमने कभी डिनाई नाही किया हमारी पोजिशन फायनान्शियली सुधारने के बाद हम वो भी करेंगे एकंदरीत सरकारच्या या प्रतिक्रियांमुळे लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये सध्या तरी मिळणार नाहीत असंच दिसत पण मग पंधराशेचे एकवीसशे रुपये होण्यासाठी पुढच्या निवडणुकीची म्हणजे आणखी पाच वर्ष वाट पाहायची का असा सवाल राज्यातल्या लाडक्या बहिणी म्हणजे महिला करतायत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा धन्यवाद